हॅलो, नमस्कार, मी सोनाली. तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर नाशिकमध्ये आता बऱ्यापैकी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि सोबतच ऊनही खूप असतं. दिवसा भरपूर असं ऊन असतं, अंधारही लवकर पडायला लागल्याशिवाय आता. तर सकाळी उठल्यावर आजचा दिवस जर निवांत होता, निवांत ह्यासाठी होता की आज सकाळी कुठलाच नाश्ता मला बनवायचा नव्हता आणि त्यामुळे तेवढा वेळ वाचणार होता. डायरेक्टली मला स्वयंपाक बनवायचा होता, कारण आहोंना आणि आधीला दोघं जणांना आज सकाळी जरा लवकर निघायचं होतं. तर अहोंचं म्हणणं होतं की आधीच्या टिफिनसोबत माझाही टिफिन बनवून दे किंवा मग स्वयंपाक करून ठेव, म्हणजे मला जर थोडं लेट झालं, 9-9:30 झालं तर मी घरून काहीतरी खाऊन निघेल आणि दुपारपर्यंत परत येईल, आणि जर का लवकर होत असेल तर मग मी टिफिनसुद्धा सोबत घेऊन जाईल. तर हे असं काहीसं होतं, म्हणून आज नाश्त्याला सुट्टी असल्यामुळे जरा निवांतच होतं. आणि तसंही गेले 2 दिवस आता झाला आहे भरपूर आराम. परवाही काही शूट नव्हतं केलेलं, काल केलं होतं, व्हिडिओ अपलोड केला होता, पण परवा तर पूर्ण दिवसभर, संपूर्ण दिवसभर आराम केलेला होता फक्त. तर आज सकाळी उठल्यानंतर मी आधी आंघोळ वगैरे आवरून घेतली, घरांना झाडू मारून घेतला आणि इथे बाहेर तर काही फारशी झाडू मारायची गरज नसते, कारण त्या ताई येऊन करून जातात, पण ते एक दिवस आड करतात, त्यामुळे मी रोजच्या रोज एक झाडू मारूनच घेते, मला सवयच झालेली आहे तशी आणि चांगली गोष्ट आहे ती. तर त्यानंतर मला मी ते बाहेर पुसून घेते, रोजच्या रोज पुसावं लागतं म्हणून त्याआधी मी झाडू मारून घेते, कारण कापड फारसं खराब नाही होत मग. आणि गेली 4-5 दिवस आधी दिवे लावत असल्यामुळे त्याने सगळे नवे दिवे काढून आणले होते, जे की मी रोजच्या रोज लावायची. तो न लावता तो घाण झाला आहे मम्मी, तो खराब झाला आहे मम्मी, थोडंसं ऑइली झालं की तो घाण म्हणतो त्याला. तर सगळे एक एक रोजचे नवीन नवीन दिवे काढून त्याने बाहेर जमा केले होते. 3 ते 4 दिवे तिथे जमा झालेले होते. आणि असंही आता हे सगळे देवांचे दिवे वगैरे आणि देवांची भांडी धुवून काढायचीच होती, म्हणून मी त्याला काही अडवत नव्हती, कर बाबा तुला जे करायचं आहे ते. तर आज जमलं तर दुपारी तेही काम करायचं आहे, कलश वगैरे भरून काढायची, मंगल कलश वगैरे आणि दिवे वगैरे स्वच्छ करायचे आज, किंवा मग जमलं तर गुरुवारी, असं काहीतरी एक दिवस करूयात. आणि देवपूजा व्हायची होती अजून, पण म्हटलं आता निवांत करते मी, हे दोघं जण गेल्यावर मग थोडं लेट जरी झालं तरी चालेल, म्हणून मी ते देवपूजा तेवढी थांबवून घेतली आणि घरातली इतर कामं आवरून घेतली. आणि आज शूऱ्या काही मला क्लीन करायचं आहे, पण बघूया दुपारी, आता तर नाही जमणार एवढ्या सकाळी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी करूयात स्वच्छ आता. त्यानंतर मग मी माठातलं पाणी इथे बाहेर शिंपडून घेते दाराच्या बाहेर. तर इथे टाकायला माठातलंच पाणी घ्यायचं आहे, कारण असं म्हणतात की सकाळी उंबरठ्याच्या बाहेर आपल्या पूर्वजांचा वास असतो. तर आपण किचनवर माठ किंवा हंडा काहीतरी भरून ठेवलेलं असतं, तर त्याच्यातून पाणी घेऊन आपल्याला बाहेर शिंपडायचं असतं. त्यानंतर मी हे सगळं पुसून काढलं, बाहेरची बाजू थोडी आणि उंबरठा.
तर हे दोघं ठिकाणी पुसून घेतलं मी आणि त्यानंतर मग उंबरठ्यावर थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल मी टाकून घेते. त्यामुळे की नकारात्मक ऊर्जेपासून, म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी काही असते ती उंबरठ्याच्या बाहेरच असते. आणि गोमूत्राबद्दल तर बोलायलाच नको, सगळ्यांना माहिती आहे त्याचं पावित्र्य किती असतं ते. आणि थोडंसं गुलाबजल की गोमूत्राचा स्ट्रॉंग वास नको यायला म्हणून. तर इथे बाहेर आणि उंबरठा दोघं मी आता पुसून घेतलं आहे. त्यानंतर मग थोडंसं एक गॅलरीत फेरफटका मारूया म्हटलं तर लक्षात आलं की झाडं खूप जास्त कोरडी झालेली आहेत. कोरडी ह्यासाठी झालेली आहेत, गेले 2 दिवस त्यांना पाणी नव्हतं घातलेलं. आणि ते का नव्हतं घातलेलं तर अहोंनी एक लिक्विड स्प्रे दिलेला होता झाडांना, खत दिलं होतं, लिक्विड खत. तर ते खत दिल्यानंतर एक दिवस पाणी घालायचं नसतं, त्यामुळे मग त्यांना ते पाणी घातलेलं नव्हतं. आणि हे तुम्ही बघू शकता, ही बेल लावलेली होती मी गॅलरीत. आणि ते एक चिमण्यांचं जे की मी कालिकेच्या यात्रेमधून आणलं होतं. तर मी तिथे त्यांना ते ड्रिल केलेले नाही बाहेर, खिडे नाही ठोकलेले, फक्त ते जे काही असतं आपलं स्टिकी, तर त्याने हँग केलेलं होतं. तर ते वजनामुळे राहत नाही, बऱ्याचदा खाली पडतं आहे. पण फायनली आता म्हटलं गॅलरीचं जेव्हा आपल्याला थोडंफार काही डेकोरेट करायचं आहे तेव्हा त्यांना आपण फिक्स करून घेऊ म्हणून ते मी आता वर्ण लावता बाजूलाच ठेवून घेतलं आहे. आज सकाळी बघितलं तर खूप झाडं अशी कोरडी पडलेली दिसली मला. तर म्हटलं यांना पाणी देऊयात आधी. तर पाणी द्यायच्या आधी लक्षात आलं की त्यांची जी काही माती असते, सरफेस असतं ते नेहमी पाणी घालून असं पूर्ण प्लेन झालेलं असतं, त्यामुळे पाणी खाली मुरत नाही फारसं झाडांमध्ये. तर ते पाणी घालायच्या आधी मग मी एक टूल मिळतं, ते मी आता तुम्हाला पुढे दाखवेल. तर पूर्ण किट घेतलं होतं मी ते डीमार्टमधून, हे झाडांसाठी जे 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 काही लागतं आपल्याला ते 4-5 आहेत त्याच्यात ते टूल. तर हे एक आहे की काय म्हणतो आपण याला, नांगर वगैरे असतं जसं की शेतात. मला एवढं फारसं माहिती नाही आहे पण मी सांगते असं, तसं त्याच्यासारखं मला ते वाटतंय म्हणून. तर हे असं काहीसं ते टूल असतं. तर याच्याने ती खालची जी माती अशी प्लेन झालेली असते ती आपल्याला उकरून काढायची असते, त्यामुळे की पाणी जास्त वेळसाठी ते माती होल्ड करून ठेवते आणि पाणी मुरतं आतपर्यंत. तर तेही करून एवढं ऊन दिसतंय. तर हे सकाळी आत्ता फक्त 7 वाजत होते <laughs> तेव्हा अशी एवढं ऊन झालेलं होतं. आणि थंडी भरपूर आहे नाशिकमध्ये, पण ऊनही खूप लवकर पडायला लागलं आता. त्यानंतर मग मी संपूर्ण झाडांना पाणी घालून घेतलं, ते माती वगैरे त्यांची व्यवस्थित करून. आणि आता मग मी टिफिनसाठी आधीचा टिफिन प्लस आमचं जेवण दोघांचं बनवायचं होतं आम्हाला, तर त्याची तयारी करून घेते इथे आता. तर आज मी भेंडीची भाजी आणि कढी बनवली होती. म्हणजे अहो जर घरून जेवून गेले तर कढी होईल खायला, थोडंसं एक पातळ आणि एक कोरडी सुकी भाजी असं.
आणि आधीला टिफिनमध्ये तर कढी तर नाही देता येणार, पण भेंडीची भाजी तो घेऊन गेला होता. तर सकाळी उठल्या उठल्याच मी ही भेंडी धुवून आणि थडत ठेवली होती आणि आता मी ह्या एक कॉटनचा कपडा आहे तर त्यावर काढून घेतलं आहे. म्हणजे पाणी तर संपूर्णपणे निघालं आहे भेंडीमधलं आणि ह्या कापडावर टाकल्यामुळे आणि थोडंसं पुसून घेतलं होतं, त्यामुळे पूर्णपणे ती ड्राय झाली होती, पाणी संपूर्णपणे त्याच्यातलं निघालं होतं. ह्या वेळेसचा जो भाजीपाला आहे म्हणजे ज्या काही भाज्या आहेत तर त्या मी त्र्यंबकवरून आणल्या होत्या, कारण घरातल्या भाज्या पूर्णपणे संपल्या होत्या. आणि तिकडनं ते ऋणमुक्तेश्वर महादेवाच्या मंदिराकडनं येताना आम्हाला ते रस्त्यात ते लोकं बसलेले दिसले आणि ते म्हणत होते की आमच्याकडे आम्ही असं काही फवारणी वगैरे फारसं करत नाही, जंगलातल्या भाज्या असतात आमच्या, रानमेवा असतं हे ते. आता ते किती खरं खोटं ते त्यांचं त्यांना माहिती, पण मला भाज्या छान फ्रेश दिसल्या म्हणून मी 2-3 भाज्या घेऊन आले होते सोबत. मागच्या आठवड्यातही जाणं झालं होतं आमचं एकादशी, कार्तिकी एकादशीच्या आदल्या दिवशी. आणि परत आता एक काल परवा आम्ही गेलो होतो, कारण आहोंच्या कंपनीमध्ये त्यांचे सायंटिस्ट लोक येतात बाहेरच्या देशातून, तर त्यांना त्र्यंबकहूनच घेतलेले रुद्राक्ष हवे होते, म्हणजे त्याचं ते ब्रेसलेट त्यांना हवं होतं. ते ब्रेसलेट आम्हाला घ्यायचे होते रुद्राक्षाचे. आणि याआधी आम्ही जेव्हा गेलो होतो मागच्या आठवड्यात तर तेव्हा आमचं दर्शन नव्हतं झालेलं, गर्दी खूप जास्त असल्यामुळे. आज तरी दर्शन होईल असं आम्हाला वाटलं होतं, पण सोमवार होता त्या दिवशी, म्हटलं दर्शनही होईल. पण झालं असं की आजही म्हणजे सोमवारी तेवढीच गर्दी होती, आम्ही गेलो होतो त्या दिवशी, तर त्या दिवशी दर्शन नव्हतं झालेलं. तर मागच्या वेळेस सारखंच आम्ही ते ऋणमुक्तेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं, तसेच घरी आलो होतो. आणि हो, रस्त्यात आम्हाला केदारनाथचं प्रति केदारनाथ म्हणून एक मंदिरही पडतं, तर तिकडेही जायचं होतं, पण आधी स्कूलमध्ये गेलेला होता आणि तो घरी येईपर्यंत आम्हाला परत यायचं होतं, तर तेवढ्यासाठी ते राहिलं. तर बघूया एखाद्या दिवशी स्पेशल जाऊयात तिथे प्रति केदारनाथला. आणि आधीला पनीर आवडतं, बासुंदी आवडतो, पेढा आवडतो, सगळं काही खवा वगैरे सगळं दुधाचे पदार्थ त्याला आवडतात, तूप सोडून. पण काय आहे काय माहिती, त्याला दुधात आलेली साय, तोंडात आलेली त्याला अजिबात आवडत नाही. मग तो दूधच नाही पिणार, त्याला गाळून द्यावं लागतं किंवा मग थोडीफार असतेच दुधामध्ये, तर ती व्यवस्थित बघून ते काढून घ्यायला लागतं बाजूला, तेव्हा तो दूध पितो. तर आता यामागे काय लॉजिक आहे ते त्याचं त्यालाच माहिती, कारण सगळेच पदार्थ तर तो खातो. बासुंदी तर पूर्णपणे आटवलेलं दूध असतं आणि ऑलमोस्ट ते साईसारखंच असतं, त्याच्यावर आलेलं ते आवडतं त्याला, पण दुधातली साई नाही आवडत. तर असं काहीसं त्याचं चाललेलं असतं आणि भरपूर नखरे असतात मग दूध पितांनी. रात्री दूध प्यायला आवडतं त्याला, स्वतःच्या हाताने काहीतरी असे उद्योग प्रयोग केलेले, बदाम शेक करेल, हे ते काही ना काही करत राहील, ते तो पितो आणि स्वतःहून. आणि सकाळी त्याला काय होतं काय माहिती, सकाळीच त्याला दूध प्यायला अजिबात आवडत नाही, की स्कूलमध्ये जाताना मला खायलाही नको देऊ आणि प्यायलाही नको देऊ असं त्याचं म्हणणं असतं. तर ते बळजबरी त्याला द्यायला लागतं आणि त्याला काही खायला प्यायला असं एवढ्या सकाळी आवडत नाही. आणि माझं असतं की याने खाल्ल्याशिवाय बाहेर निघायला नको, याच्यावरनं आमच्या सकाळी भरपूर वाद, अशी खूप चिडचिड होते माझी त्याच्यावर. तर प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असतात आणि त्यांचे काही ना काही हे शाळेला निघताना काही ना काही नखरे असतातच, तर सगळ्या जणींना हा अनुभव असेल, तर यात काही वेगळं नाही आहे. पण माझी खूप जास्त चिडचिड होते, कारण माझा खूप प्रयत्न असतो की त्याने काहीतरी खाऊन जावं, पोटात टाकूनच घराच्या बाहेर निघायचं. किती जरी प्रेमाने त्याला नंतर समजावलं तरी दुसऱ्या दिवशी सकाळी तेच होतं आमच्या घरात. एक वेळ तो लहान होता तेव्हा तरी सगळं बरं होतं, जे काही बनवायची खाऊ घालायची हाताने तर ते सगळं खाऊन घ्यायचं. आता जेव्हापासून जसं जसं मोठं होतं तसं तसं त्याचा स्वतःचा चॉईस बनतोय. आवडीचं असेल तरच खायचं, नाही तर तसाच टिफिन घरी आणायचा असं होतंय. आणि लहान होता तेव्हा तर सगळं खाऊन यायचं, जे काही भाजीपाला वगैरे द्यायची ते सगळं काही, आणि घरीही नखरे करत नव्हता फारसे, जेव्हा मी त्याला हाताने भरवत होते तेव्हा. आणि माझं असं आहे की जे काही भाज्या मी बनवते तर त्या देखील मूडनुसार असतात. जसं की एखाद्या दिवशी भेंडीचीच भाजी, सेम भाजी असते, फक्त कधीतरी क्रिस्पी बनवायची, कधी बेसन पिठातून, कधी दाण्यांचं कूट घालून. तर आज दाण्यांचे कूट घालून बनवलं आहे मी, कारण त्यांना अशीच आवडते आणि फारसं तिला असं कडकही नाही केलेलं. आज कडक केलेली खूप छान लागते ती क्रिस्पी, पण आज यांना टिफिनमध्ये द्यायची होती आणि ती क्रिस्पी जी बनवतो ते घरी गरम गरम खायला छान लागते, पण टिफिनमध्ये दिले की थोडीशी अशी कडवट अशी टेस्ट तिला येते, म्हणून मग मी आता असं नॉर्मलीच तिला बनवलेलं आहे. जेव्हा ही भेंडीची भाजी मला तोंडी लावायला बनवायची असते, स्पेशली वरणपोळीसोबत, तेव्हा मी ही दही घालून बनवते, तर तीही खूप छान लागते. खूप छान कोवळी भेंडी असल्यामुळे मी तिला असं लांब पीसमध्ये कट केलं होतं. तर आधीचा टिफिनही झाला, आधी गेला आता. आणि त्यानंतर मग हा पसारा असतोच, म्हणजे सकाळी उठल्यापासून उठून किती जरी त्याला सांगितलं की डायरेक्टली तू आता आंघोळीला जा किंवा तयार हो, नाही एक 5 मिनटं तरी तो इथे पुढे येऊन टाईमपास करेल. क्रिकेट किटमधून ते बॅट काढून आणेल, बॉल काढून आणेल, 2-3 मिनटं त्याचा सराव करेल, काहीतरी करतो रिकामे कामं, त्याशिवाय तो त्याच्या पुढच्या कामांना लागत नाही. तर हा बॉल इथेच पडून होता. रात्री त्यांनी काहीतरी गेम खेळला होता, तर ते कागद सगळे कट करून तिथे पडलेले होते. आणि बऱ्याचदा आधी तिथे काहीतरी खायलाही बसतो, तर तेही पडलेलं असतं, बारीक शेव निघत होती त्यांच्यामधून आणि लागलीच कॉक्रोच किंवा मग मुंग्या व्हायची शक्यता असते, हे असं काही अन्न पडलेलं असतं, तर ते म्हणून दिवसातून दोनदा तरी मला चेक करायला लागतं. यामुळेच मग मला एक आठवड्यात किंवा मग 15 दिवसातून हे सोफ्याचे कवरं आणि पिलो कवर वगैरे हे सगळं धुवून काढायला लागतं. शिवाय घरात धूळही खूप जास्त येते, त्यामुळे ते असेही खराब होतात आणि असंही आधी त्यांच्यावर बसूनच काही ना काही खात असतो, तर त्यामुळे ते धुवावेच लागतात एक 15 दिवसाला, आठवड्यातून नाही तर निदान 15 दिवसातून त्यांना धुवायलाच लागतं.
आणि ह्या योगा मॅटचा सध्या तरी काहीच उपयोग होत नाही, तशीच पडून आहे ती गेली 2-3 महिन्यांपासून, त्याहूनही जास्त. मला म्हटलं आता व्यवस्थित एक प्रॉपर जागा करावी. सकाळी खूप धावपळ होते, आधीची घाई असते वगैरे, तर आता सकाळी थोडं आणखीन थोडं लवकर उठून करूया प्रयत्न असं चाललं आहे. तर बघूया आता किती सक्सेस होतं ते, कारण होतो निर्णय होतो ठाम की आता उद्यापासून उठायचं. 4:45 पासून मी बेल लावलेली असते, तर तिला कट करत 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 5, 5:15पर्यंत मी आणते. पण कधीतरी अधूनमधून वर टेरेसला वॉकला वगैरे जाणं तेवढं मात्र होतं. आज बरीचशी कामं अशी घरातली ठरवलेली होती, तर किराणाही आणायचा होता आज आणि अजून 1-2 ठिकाणी कामं होती. तर ते म्हणतात ना ठरवलेली कामं कधी पूर्ण होत नाही, तर तसंच काहीसं झालं. आज पार्लरमध्ये क्लायंटही होते, तर पूर्ण दिवस माझा त्यातच गेला आणि डीमार्टलाही जाणं नाही झालं, की बँकेतही जायचं होतं काही कामासाठी, तर तेही नाही झालं, कारण संध्याकाळपर्यंत म्हणजे ऑलमोस्ट 5 वाजेपर्यंत तर माझ्याकडे क्लायंटच होते. त्यानंतर मग घरांना झाडू वगैरे मारून झाला आणि 5 आमचं संध्याकाळचं जेवण लवकर होतं, त्यामुळे मग माझ्या स्वयंपाकाची वेळ झाली होती 6पर्यंत. मग ते बाहेर जाणं कॅन्सलच केलं. आणि आज आधीच्या अकॅडमीला सुट्टी असल्यामुळे रात्री त्याला काहीतरी गेम खेळूया म्हणून असं त्याचं चाललं होतं, तर थोडा वेळ त्याच्यासोबत घालवला.
दाखव दाखव काय उद्योग केले.
हे उद्योग केलेत.
नाही म्हणजे आमच्या घरात ना दरवेळेस असं काही ना काही होईलच की एक गोष्ट तुटेल आणि मम्मी त्याला जुगाड करून लावायचा प्रयत्न करेल. आता बनत होता आपला चांगला खासा व्हिडिओ, काय गरज होती तुला तोडायची? काय उद्योग करायला गेली होती ग?
जोडायला गेले मी, मला उभा कॅमेरा लावायचा आहे म्हणून.
नाही मग एक आयडिया आहे माझ्याकडे, थांब. असू दे त्याला असंच. हा लाव लाव लाव. आहा
थांब 2 मिनिट थांब, काहीतरी करून बघते मी. चलो स्टार्ट.
ऐका आता मी रूल सांगतो. आपण अल्फाबेट्स बोलायचे आणि त्या अल्फाबेट्समध्ये आपल्याला फास्टेस्ट फास्ट एक नाव कोणाचं पण, म्हणजे माणसांचंच फक्त नाव, एक ठिकाण, जागा आणि एका प्राण्याचं नाव आणि एका गोष्टीचं नाव लिहायचंय.
ज्याचं झालं तो हात वर करेल.
ज्याचं झालं तो मग स्टॉप म्हणेल. म्हटल्या म्हटल्या प्रत्येक जण पेन डाऊन करणार आहे, इमानदारीत पेन डाऊन करतील. ठीक आहे, तर कोण देत आधी? आणि हा ऐका आता पॉईंट सांगतो मी तुम्हाला. ए वरून तू अनिता लिहिलं, मी अमन लिहिलं, 10 10. पण जर मी पण अमन लिहिलं, तू पण अमन लिहिलं, तर दोघांना 5-5 पॉईंट्स भेटतील.
ओके, सेम पण नको यायला.
समजलं? सेम पण नको यायला, काही युनिक हवं. ठीक आहे, आणि प्रत्येकाच्यात आहे. 3 2 1.
आणि अरे हे
हा मग तेच ना, मग आता बोला.
मी सांगतो ना. 1 2.
नाही नीट बोला फक्त, बोला.
1 2 3.
अरे ते नाही, अल्फाबेट
वर्ड ना.
अल्फाबेट्स.
अल्फाबेट.
डी.
स्टॉप.
काहीच नाही लिहिलेलं.
थांबा थांबा, स्टॉपच नाही करू आपण, एक मिनिट थांबू.
नाही
नाही नाही
हा
नाही.
नाही नाही नाही, आता चिटिंग नाही. काय लिहिलंय नाव?
हा.
दीपक.
काय ठेव बघू दे.
दिनेश.
दिनेश.
तू काय लिहिलं?
दिनेश.
ए चल चल.
पाच पाच.
Okay okay.
Place.
Place.
मी लिहिलेलंच नाही.
दिंडोरी.
देहरादून.
थिंग.
ओके, मला काहीच नाही, झिरो.
थिंग दमन.
दाखवा हँडरायटिंग पाहिजे पप्पाची, म्हणजे काय सांगू
हे बघ.
थिंक दमन कस काय?
मग.
ते गाव आहे. थिंक वस्तू.
हॅलो हॅलो हॅलो.
वस्तू.
अरे हा ना मग दमन ना.
दमन काय आहे?
ओ हे काय लिहिलेलं वाटतंय?
वस्तू ना.
दमन कुठली वस्तू आहे मला सांग.
दमा हॅलो. आणि बाय the way हे हँडरायटिंग आहे, तुम्ही फक्त डी करून दिले चिडीमिडी.
हा नाही, म्हणजे ते तुम्हाला असं
हा अलाउड नाही असं, अलाउड नाही आहे. हा एक पूर्ण एक
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मराठीत लिहायचंय.
नाही, मराठीत नाही, आम्ही इंग्लिशमध्ये लिहितोय.
ठीक आहे.
हा, पण मग प्रॉपर अक्षर समजायला पाहिजे.
ॲनिमल, ॲनिमल.
नाही नाही, थांबा, मी ॲनिमल नाही लिहिलं. रिस्टार्ट करू पप्पांनी, कारण की अर्ध्या तास लिहिला यार.
नाही, खरंच तुम्ही बरोबर लिहिले म्हणून तुम्हाला पटकन येईल, त्यामुळे आम्ही डिस्टर्ब झालो.
हा आणि ऐक, आधीच सांगतो, आता पूर्ण 30 सेकंद थांबायचे आपण.
30 सेकंद नाही, ज्याचं होईल त्याने हात फक्त क्लिअरली लिहिलं नाही.
नाही यार पप्पा, लवकर लिहिता.
मग गेम बंद करा. हा असा गेम नसतो, मग असा गेम नसतो. 30 सेकंद सगळ्यांचा होईल. हा गेम नसतो. गेम हाच आहे, हाच रूल.
15 सेकंद झाला.
15 पण नाही, सेकंदाचा विषयच येत नाही तिथे. ज्याचं झालं त्याने फक्त स्टॉप बोलायचं.
ठीक आहे, आता मी देतो.
चला मी बोलू का? नाही नाही, मी बोलतो. हा, ऐ हा पेन उचला.
का बा पेन का उचलू मी? तुम्ही दिलाच नाहीये.
हा.
हा ना, बोला.
चला. S. Animal.
Stop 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 stop.
Stop stop stop. Yes yes yes.
Animal नाही आलं झालं मला.
हा, चला तू बोल रे. इथे ठेव, मला बघू.
नाव काय लिहिलं? आधी हे बघा ना थोडं.
नाव सांग काय आहे?
Soham.
Sachin.
Sony.
10 10 10.
10 10. हा. जागा.
सोनवद.
सामनगाव.
सागर.
जागा सागर.
सागर नेम भीमा.
अच्छा ठीक आहे, सागर असेल.
हे ॲनिमल.
ॲनिमल.
ॲनिमल ससा.
शीप. बकरीला शीप म्हणतात.
ठीक आहे.
आणि थिंग.
अय मग मराठीत लिहायचं होतं, मग मी लिहिलं असतं यार. मग असं नाही.
नाही नाही नाही, तसं नाही, ते मराठीत लिहिते, मी इंग्लिश मध्ये.
नाही नाही नाही.
कोणी काही पण लिहा, फक्त क्लिअर लिहिलेलं पाहिजे.
हा ठीक आहे.
मग मी पण ससाचा एस लिहिलाय.
हा तू. नाही नाही, थांबा थांबा. हा बोल.
सराटा भाजी बनवायचा.
हा तुम्ही.
सँड.
सॉक.
म्हणजे?
Socks socks.
Okay, socks.
40 point मला, 40 पॉईंट मम्मीला.
30 पप्पाला.
मला आणि हे वरचे 5.
नाही, हे अलाउड नाही.
5 5 हे नाही का?
नाही, हे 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 घेतलंच नाही आपण. हा
ओके, 40.
आता मी बोलू.
Stop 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 stop.
<laughs> दोनच लिहिलं. मी दोनच लिहिले.
स्टॉप. काय आहे? तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या काही सजेशन असतील तर त्या कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन अशाच vlogमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ.